ज्ञान हा भारतीय संस्कृतीचा आधार असल्याने भारतीय संस्कृती निरंतर आहे. याचा अर्थ भौतिकता विज्ञानाकडे दुर्लक्ष करणे असा होत नाही. एकात्मता भारतीय ज्ञान परंपरेचा मुख्य बिंदू आहे. विविधतेचा सन्मान करून स्वीकारणे महत्त्वाचे आहे. ज्ञानदृष्टी प्राप्त करण्यासाठी साहित्य महत्त्वाचे आहे, असं प्रतिपादन बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी केलंय. राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे पुणे पुस्तक महोत्सवाअंतर्गत आयोजित पुणे लिट फेस्टचे उद्घाटन खान यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद मराठे, संचालक युवराज मलिक, महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे, लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष किरण ठाकूर यावेळी उपस्थित होते. अनेक संस्कृत श्लोक उद्धृत करत खान यांनी साहित्य वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. खान म्हणाले, साहित्याचा आस्वाद, सज्जनांचे सानिध्य हा अमृतानुभव असतो, हे आपल्या परंपरेत मानले जाते. ब्रह्मज्ञानाच्या जवळ नेते ती कला साहित्य असते. लहानपणापासूनच पुस्तकांची आवड होती. पुस्तक वाचनामुळे आजीचा ओरडा फटका खावा लागायचा. पुस्तकाने ज्ञान संपादन सुलभ केले. एकेकाळी लेखनाला जगात विरोध झाला होता. ज्ञानाची संस्कृती भारतात होती. संगणकासारख्या तंत्रज्ञानाला घाबरण्याचे कारण नाही, उलट त्याने ज्ञानाचा प्रसार होण्यास मदत होते. जितका ज्ञानाचा प्रसार होईल तितका देश प्रगती करतो. ऋग्वेदाला युनेस्कोने सर्वात प्राचीन मानले आहे. यापेक्षा भारताच्या प्राचीन संस्कृतीच्या अन्य पुराव्याची गरज नसल्याचं त्यांनी सांगितलं. मराठे म्हणाले, पुन्हा पुन्हा वाचले जाते ते अभिजात साहित्य असते. ज्ञान, मनोरंजन आणि समाजाला दिशा देण्याची ताकद साहित्यामध्ये असते. पुणे लिट फेस्टमध्ये अनेक मान्यवरांचा सहभाग आहे. वाचा, ऐका आणि भारत समजून घ्या ही या महोत्सवाची संकल्पना असल्याचं त्यांनी सांगितलं.
विष से अमृत, समुद्र मंथन की याद आ रही होगी आपको। और वो दो फल क्या हैं? एक तो साहित्य का जो अमृत है उसको चखना, और दूसरा सज्जन व्यक्तियों के साथ बैठना, उठना, बात करना, उनसे लाभान्वित होना। तो बुक फेस्टिवल हो या लिटरेचर फेस्टिवल हो, ये ऐसा अवसर है जिसमें दोनों फल आपको आपके सामने होते हैं और इस दोनों फलों से काव्य अमृत, अगर वो अमृत है काव्य साहित्य, तो फिर उसको लिखने वाले उनकी जो लेखनी है वो भी वो हैं जिनके लिए इन लाइनों में सज्जन कहा गया है कि सज्जनों की संगति भी, उससे भी अमृत प्राप्त होता है। हमारी साहित्यिक चेतना का भारत का के जो चंद बड़े केंद्र हैं उनमें से ये एक केंद्र रहा।